नमस्कार मित्रांनो, आता उठलो मी. आज माता रमाई यांचा जन्मदिवस आहे. मग थोडीच करून लगेच मी रेडी होऊन बाहेर निघणार होतो. माझं थोडं काम होतं खेडाला. रेडी झालो आणि बघा, आज रमाबाई जयंतीनिमित्त आमच्या इथे तयारी मस्त सजावट केली होती. मला लवकर निघायचं होतं म्हणून मी थोडं घरच्यासोबत मजा केली. ही आई, माझी बायको पाठीमागं, माझी आजी, यांना बाय बाय म्हणून मी निघालो आणि निघालो माझ्या माझं गाडीवर जाता जाता सोन्याला सोबत घेतलं, कॅमेरा झाला त्याला गरम तुम्ही चांगला चालत निघालो. थोडं माझं बाहेरचं काम होतं, ते काम पूर्ण करून लगेच मला परत यायचं. घाई होती कारण की गल्लीमध्ये कार्यक्रम होता. रमाबाई जयंती मस्त कार्यक्रम. गावाला दोन मित्र भेटले, बिट्ट्या आणि पलीकडचा स्वप्नील. हे आपला कार्यक्रम एक नंबर मंडप टाकला होता आणि मिरवणूक अशी भव्य निघाली होती. हे भाषण वगैरे चालू होते.
त्रिवार वंदन
थांबलो. नंतर निघालो माझ्या पर्सनल कामात.
वंदन तुला.
नंतर बघितलं की मिरवणूक थांबली, थांबावं लागलं इथंच. यांचा शूट थोडा घेतला. रमाबाईचा पुतळा घेऊन मस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेजवळ आणून त्यांची पूजा करण्यासाठी पुतळा आणून जवळ. बघा, एक नंबर अशी मिरवणूक निघाली. का बाबा बाबा, हे बघ सांगत सोय नाही. लय भारी, लय भारी मिरवणूक निघाली गंगाखेडची. त्या मिरवणुकीला सांगत सोय नाही. म्हणलं आता आमच्या गलीत बी असंच करावं. गल्लीमध्ये जाण्याची ही आधी बघितली मिरवणूक, नंतर मी आमच्या गलीत आलो. इथं आमची वेगळंच गाणी चालू. हे बघा, घरी आल्यानंतर हे पोरं कशी खेळायला येतात. इकडे धिंगाणे मस्ती करू लागले लहान लहान लेकरं. तिकडं स्वयंपाक चालू होता घराकडं. इकडे गाणं लावण्यासाठी इथं बघा राडापडी चालू. आरा काही सुटत नाही. देव काही नाचायला आमचा गोविंद भाऊ. ए शाबास, हे नाचो रे नाचो नाचो रे. ए हा. चला, तुम्हाला आता हे सोडून दे इकडं, तुम्हाला बुद्ध विहार दाखवतो.
ए चल बाजूला. हां, हे बघा फोटो, सगळ्यात जुना फोटो, त्याच्यापेक्षा जुना फोटो, हा त्याच्यानंतर आणलेला फोटो. आणि हे पेंटिंग केली होती आमच्या इथल्या पेंटरनं. बघा, ही पेंटिंगची कला लयच भारी यायची, साक्षात थांबल्यावर वाटायची. वामनदादा कर्डकचा फोटो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यांचा पुतळा, भगवान तथागत गौतम बुद्ध यांची पुतळा. हे एकदम आमच्या गावातील प्रसन्न करणारे चित्र. हे पण हाताने काढलेले पेंटिंग आहेत. हे तुमच्या कुठं तुम्हाला बघायला भेटणार नाही तशा. ह्या पेंटिंग ना आमच्या बुधवड्यातल्याच कलाकाराने काढलेले आहेत. एक नंबर असं कला आहे त्यांच्याकडं, साक्षात समोर असल्यासारखं वाटतंय. काय सांगतो, लय भारी, लय भारी. बघा तुम्ही चित्र. बघा काय का नाही भारी देखावा. गावात आले की माणूस असं जाऊच वाटलं नाही पाहिजे, एवढी भारी वातावरण आहे आमच्या गावात. खतरनाक गोष्टीतल्या गावातलं सारखं आमचं गाव आहे, लय भारी. आहा हा, हे बघा लेकराचं छान. शाबास, पळा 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 पळा, बसा खुर्चीवर बसा, थोबाडावर पडू नका फक्त, बसा बसा बसा. हे असं आमच्या इथे खेळ त्या त्या दिवशी चालू होता. <laughs> अशी मजा येते आमच्या इथे रमाबाई जयंती निमित्त. लहान तर लहान लेकरं, मोठ्या बाया बी खेळू लागल्या बघा, म्हाताऱ्या बाया. काय आता ह्याच्यात याला वाटायला आम्ही लई जवान झालो. जवान झालो तो आता लई पडतो तुम्ही अर्धा बाई. <laughs> मग आता कशी पडते बाई. या डॅ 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 डॅ. डॅ, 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 काय लहानपणचं काय निघालात लहानपण खरं. गेले गेले कशी नाचते बघायला लेकरं, कसं बाळ नाचते बघाय. आ छान छान नाचते, एकटं नाचते, त्याला कर म्हणायचं कसं काय शरीर बघा कसं नाचते छान.
त्याला नाचू वाटणार ना, गेलो तिकडं त्याच्या मित्राला बोलायला, घेतला हातात गेलो. त्याला काय नाचू नको नाच, ओढायले ओढायले.
नाही नाही, मला नाचू वाटत. अरे तर तू नाही कळतं मी. चल नाच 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 नाच. नको ले बाबा, नको.
का मला बळजबरी केला तू?
का बळजबरी केला? नाच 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 तुझी नाच तुझी नाच आणि नाच की.
नको ले बाबा, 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 हे कोणा बळबळ नाचा.
1898.
आमच्या मिस्टरला थोडं माझ्या आवाजात गाणं म्हणून दाखवलं. मस्त आवाज. ऐकाय हो मी.
1898 साल, अहो किती हो भाग्यवान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. 1898 साल, अहो किती हो भाग्यवान. 1898 साल, अहो किती हो भाग्यवान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान.
माझी बहीण आली, माझा भाचा आला, माझा भाचा मिस्टरसोबत खेळत होता. घरात एकदम असं भरभरून वाटलं. हे आमचं लागलं लढायली.
आणि आज दिनांक 7 रमाई गोविंद भालेराव या बालिकेचा वाढदिवसही आहे. ते साजरा करण्यासाठी
माझ्या बहीण घेऊन बसली मिस्टर. हे बघा, लहान लेकराचा डान्स चालूच आहे बघा. यांचा डान्स झाला की थोड्या वेळानं आम्ही भजनाचा कार्यक्रम चालू होणार होता. जेवणाखाण्याचा कार्यक्रम झाला होता. आता भजनाचा कार्यक्रम आहे, तोपर्यंत डान्स बघून घ्या तुम्ही. बघा भजनाचा कार्यक्रम, हे भजनचा कार्यक्रम झाला की कार्यक्रम संपणार, बाकी सगळे आता झोपणार आहेत आता.
कारण भीमा, तुझ्या पायवाटेची जराशी धूळ मी आहे. भीमा, तुझ्या पायवाटेची जराशी धूळ मी आहे. नदी नाही, ओढ्यातील झुळझुळ मी आहे.
विकासानो विकासा, मग बोधी वृक्ष तयाचे मूळ आहे. लहेरी लवचिक होऊन जरी मी वामन, मला जे छळती अशासाठी उद्याचा सूड मी आहे, उद्याचा सूड मी आहे. मज पामराला या ठिकाणी पुन्हा आपण सेवेची या ठिकाणी इसाज येथील सर्व बौद्ध उपासक तथा आमच्या माता भगिनींनी सेवेची संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा भीमशाहीर गंगाधर शिरसाटे आणि त्यांचा संच आपल्या या ठिकाणी ऋणानुदेश व्यक्त करून या ठिकाणी वंदन गीत आपल्या पुढे घालत आहे. माय बापा भीमा, माय बापा भीमा, या शुभ मंगल दिना. माय बापा भीमा, माय बापा भीमा, शुभ मंगल दिना. माय बापा भीमा, शुभ मंगल दिना.